नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. उत्तर भारत आणि राज्यातील तापमानातील चढ उतार आजही कायम होते. राज्यातील किमान तापमानात घट झाल्यानं गारठा वाढतोय. असं असलं तरी थंडी सरासरीपेक्षा आजही कमीच होती. राज्यातील किमान तापमानात घट होण्यासाठी पोषक स्थिती असल्यानं थंडी देखील वाढेल असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. उत्तर भारतात थंडीतील चढउतार कायम आहेत. एकामागोमाग येणाऱ्या पश्चिमी चक्रवातांमुळे उत्तर भारतात थंडी कमी जास्त होते. आज पंजाबमधील अमृतसर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी 6.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम आहे. वायव्य भारतात 145 नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे प्रवाह कायम आहेत. उत्तर भारतातील राज्यांमध्ये थंडीतील चढउतार कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. राज्यातील अनेक भागात थंडीमध्ये काहीशी वाढ झाली आहे. सकाळी हवेतील गारवा वाढलेला दिसतोय, मात्र दुपारी उन्हाचा चटकाही जाणवतोय. आज राज्यातील अनेक भागात किमान तापमानात काहीशी वाढ झाली होती. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 11 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील बहुतांशी भागात किमान तापमान वाढले होते, मात्र उद्यापासून किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थंडी आणखी वाढू शकते असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी 4 वाजता आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.